नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा दिवस शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाचा. Shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. असंख्य शिवसैनिक मातोश्रीवरती उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आज उपस्थित आहेत. त्यातच उद्धव ठाकरे यांचे चाहते वाढताना दिसत आहेत. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यावर असलेली स्वकीयांची नाराजी आता त्यांना भोवते आहे. इतर पक्षातील नेत्यांना आयारामांना संधी देणे आणि निष्ठावंतांना डावलणे हा खेळ आता त्यांना महागात पडू लागलेला आहे. यातच आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त अनेक त्यांना भेट वस्तू मिळत आहे. त्यातच आज भारतीय जनता पक्षाचे नेते हे सुद्धा मागे राहिलेले नाहीयेत. थेट शिवसेनेचं शिवबंधन हातात बांधून पक्षप्रवेश केलेला आहे. पहिली बातमी येते हिंगोली या ठिकाणावरून. तर काही कालच या ठिकाणी शिशुपाल पटेल भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार यांनी पक्षप्रवेश करत शिवसेनेला भेट दिली. तर आज हटकर समाजाचे नेते र डॉक्टर रमेश मस्के नाईक यांनी आज शिवबंधन बांधत उद्धव ठाकरे यांना एक भेट दिलेली आहे. म्हणजेच आज भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा वाढदिवसाच्या निमित्त उद्धव ठाकरेंनी पक्षप्रवेश करत भेट दिलेली आहे. शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत आहे. तर मिश्किलपणे विचारलेल्या उत्तर देताना म्हणाले की आम्ही तेव्हा तिकडे केवळ शिकायला गेलो होतो, आता शिकून परत आलेलो आहोत. यापुढे आम्ही Shivsena सोडणार नाही. आमची चूक झाली, पश्चातापाची वेळ आमच्यावरती आली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.